नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इथं राजलक्ष्मी साडीचं कटिंग केलेलं आहे आणि हे जे कटिंग आहे हे ऑर्डरचं आहे. इथं मी तुम्हाला दाखवते कुठलं कुठलं कटिंग तुम्हाला मिळतं आणि याचे पेपर पॅटर्न आपल्याकडे आहेत. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या साडीचे पेपर पॅटर्न हवे असतील, म्हणजेच नऊवारी साडीचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. हा आहे पायाचा भाग म्हणजेच अस्तर, तर पूर्ण अस्तर मी दोघंही भाग पायाचे कट केलेले असतात. हा आहे पायाचा भाग, मेन कापड आणि अस्तरमध्ये भरपूर फरक असतो. हा आहे पदर, सगळं मेजरमेंट घेऊन कटिंग केलेलं असतं. तुम्हाला फक्त आपला व्हिडिओ बघून शिवायचं असतं आणि पेपर पॅटर्न ठेवून कटिंग कशी करायची याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर हा पदर आहे, हा मागचा काष्टा आहे. मागचा काष्टा डबल निघालेला आहे, म्हणजे या साडीला जे आहे ना तो मागचा काष्टा डबल असतो राजलक्ष्मी साडीसाठी. आणि पुढचा काष्टा आहे. इथं अशा पद्धतीने 5 पार्ट मिळतात तुम्हाला साडीचे. हे तुम्हाला कसे ठेवायचे, कसं कटिंग करायचं याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे आणि स्टिचिंग कसं करायचं याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर ही साडी मागवायची असेल तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे.